आपण आज ओळखतो ते जग पुढील 20 वर्षांत पूर्णपणे बदलेल आणि हा बदल तुमच्या कल्पनेपलीकडचा आहे. भविष्य 2045 मध्ये प्रत्येक पाऊल तंत्रज्ञानाशी जोडलेलं आहे. घरं, रस्ते, समाज सगळंच स्मार्ट झालंय.
येथील प्रत्येक दरवाजा तुम्हाला ओळखतो. तुमच्या डोळ्यांनी, तुमच्या आवाजाने, तुमच्या अस्तित्वाने.
Hi Friends, मी Vicky बोलतोय. भविष्य 2045 मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तंत्रज्ञान तुमचं दैनंदिन जीवन कसं पूर्ण बदलवणार आहे. तुमच्या गरजा आधीच ओळखतील, वाहने स्वतः चालतील आणि तुम्हाला नवीन कौशल्यांची गरज भासेल. कारण इथून पुढे सुरू होतो एक जबरदस्त प्रवास. पुढचा भाग चुकू नका. भविष्य बेट 2045 फक्त बदल नाही, एक नवीन युग आहे. Gyanbhoomi marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि भविष्यातील बदल पाहण्यासाठी तयार व्हा.